नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण फ्लावरची चविष्ट अशी सुकी भाजी बनवणार आहे. ज्यांना फ्लावरची भाजी आवडत नसेल त्यांना चविष्ट अशी ही भाजी खायला द्या. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. मी हा एक छोटा फ्लावर कट करून घेतलेला आहे. गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये आता अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा मीठ आणि हा कट केलेला फ्लावर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे. आणि मोठ्या गॅसवर 3 ते 4 मिनिटं उकळी आणणार आहे आपण ह्याच्यामध्ये. अशी ही फ्लावरची भाजी उकळत्या पाण्यामध्ये हळद आणि मीठ टाकल्यामुळे पूर्ण स्वच्छ होऊन त्याला जो वास असतो उग्र तो पूर्ण निघून जातो. आपण आता ही चाळणीमध्ये काढून घेणार आहे. चाळणीत काढल्यानंतर लगेचच असं थोडं थंड पाणी त्याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. फ्लावरची भाजी बनवण्यासाठी मी मोठा एक कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या, लसूण बारीक करून घेतलेला आहे आणि मोठा एक टोमॅटो घेतलेला आहे. कढई गरम झालेली आहे, 1 चमचा तेल टाकले, त्याच्यामध्ये आपण आता जिरे टाकूया, अर्धा चमचा मोहरी, लसूण, हे सर्व मिक्स करूया आणि बारीक गॅसवरच हे भाजून घेऊया. लसूण भाजलेला आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची कट केलेली टाकली, त्याच्यामध्ये आपण टाकूया उभा कापलेला कांदा, कढीपत्ता. कांदा भाजत आलेला आहे, आता आपण त्याच्यात टाकूया टोमॅटो, मिक्स करूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण भाजून घेऊया. कांदा आणि टोमॅटो आपलं भाजून झालेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकूया, चवीनुसार मीठ, आवडीनुसार लाल तिखट, हे पूर्ण आपण मिक्स करूया.
हा पूर्ण नितळून घेतलेला फ्लावर आहे, चाळणीमध्ये काढलेला, तो टाकूया आपण. पूर्ण सर्व मसाल्यामध्ये मिक्स करूया. आणि बारीक गॅसवरच 7 ते 8 मिनटं मी हे पाणी बिन टाकता मी हा वाफेवरच शिजवून घेणार आहे. वाफेवर शिजवून घेतल्यानंतर फार खूप सुंदर चव लागते. आपण आता हे वाफेवर शिजण्यासाठी झाकून ठेवूया. 5 मिनिटानंतर भाजी थोडी झाकण काढून भाजी थोडी पलटी करून घ्या अशी, म्हणजे चांगली शिजते. कोणाला शेंगदाण्याचे कूट टाकायचे असेल तरी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट तुम्ही टाकू शकता. आता आणि आपण 3 मिनिटासाठी मी हे झाकून ठेवणार आहे. आपण आता बघूया आपली भाजी कशी शिजली आहे ते. 7 ते 8 मिनिटांमध्ये फ्लावरची भाजी पूर्ण आपली चांगली शिजलेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकूया. चटपटीत आणि झणझणीत अशी आपली फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया.
या पद्धतीने केलेली फ्लावरची भाजी फार चविष्ट लागते, तर नक्की करून बघा.
तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.